दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक सुरू होती तेव्हा उद्धव ठाकरे आले आणि त्यांनी अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली. त्यानंतर ममता बॅनर्जी आल्या, त्यांनी सुद्धा अरविंद केजरीवाल यांची भेट घेऊन बराच वेळ चर्चा केली. दोघांची ही भेट म्हणजे शिष्टाचाराची भेट असल्याचं सांगितलं गेलं. मग ममता बॅनर्जी आणि उद्धव ठाकरे भेटले, त्यानंतर बैठक सुरू झाली आणि त्याचवेळी ममतांनी पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून खर्गेंचं नाव पुढं केलं. बैठकीत बसलेल्या अनेकांना या गोष्टीची कल्पना तर होतीच, मात्र अनेक जण अनभिज्ञ सुद्धा होते. त्याचवेळी शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना याशिवाय आपसहित 12 प्रमुख पक्षांनी लगेचच या प्रस्तावाला पाठिंबा दिला. प्रस्ताव मंजूर होणं हे अद्याप बाकी आहे, मात्र जर का असं झालं तर आगामी निवडणुकीत इंडिया आघाडीसाठी मल्लिकार्जुन खर्गे हे इंडियाचा पंतप्रधान पदाचा चेहरा असणार आहेत. आतापर्यंत राहुल गांधी आणि नितीश कुमार यांच्या नावांची चर्चा सुरू असतानाच अचानक मल्लिकार्जुन खर्गे हे आता फ्रेममध्ये आलेत. मात्र यामागं काँग्रेसपेक्षा जास्त विचार हा प्रादेशिक पक्षांनी केल्याचं दिसून येते. तर खर्गेंचं नाव सुचवण्यामागे नेमकी काय कारणं आहेत तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मल्लिकार्जुन खर्गे यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉइंट म्हणजे दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणारा त्यांचा चेहरा. खर्गे हे स्वतः कर्नाटकचे, मात्र ते कन्नडसह अन्य 8 भाषा सहजपणे बोलू शकतात. हिंदी, इंग्लिश, तेलुगू, मराठी, तमिळ, उर्दू अशा भाषांमध्ये खर्गे हे सर्वोत्तमपणे संवाद सुद्धा साधू शकतात. त्यामुळे ते फक्त दक्षिणेतीलच चेहरा म्हणून ओळखले जात नाहीत, तर प्रादेशिक भाषांमुळे ते दक्षिणेला आणि हिंदी भाषेमुळे उत्तर भारताला सुद्धा जोडू शकतात. शिवाय खर्गे यांना मराठी भाषा आणि महाराष्ट्राची चांगली जाण आहे. जर नितीश कुमार हे पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे आले असते तर दक्षिण आणि मध्य भारतात लढाई कमकुवत झाली असती, असा होरा नेत्यांनी लावलाय. दक्षिणेत इंडिया आघाडीतील पक्षांची मोठी ताकद आहे. यामध्ये कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये स्वतः काँग्रेस आणि तमिळनाडूमध्ये द्रमुक आणि केरळमध्ये डाव्यांचं प्राबल्य आहे. तर भाजपला दक्षिणेत अद्यापही ताकद जमवता आलेली नाहीये आणि याच परिस्थितीचा फायदा उचलत इंडिया आघाडी दक्षिणेवर लक्ष केंद्रित करण्याची शक्यता आहे. त्यासाठीच खर्गे यांच्या चेहऱ्याचा चांगला वापर होऊ शकतो. आणि जर नितीश कुमार हे दावेदार झाले असते तर तमिळनाडू आणि केरळ या ठिकाणी त्यांच्या स्वीकार्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असतं. खर्गे यांच्या रूपाने काँग्रेसकडे सध्या देशातील सगळ्यात मोठ्या दलित नेत्यांपैकीचा एक नेता आहे. त्यामुळे काँग्रेसची प्रचलित अशी दलित आणि मुस्लिम वोट बँक सुरक्षित राहू शकते. शिवाय जातनिहाय जनगणनेची भूमिका घेतल्यानं ओबीसी मतदार हा सुद्धा काँग्रेसकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे खर्गे यांच्या नावाचा प्राधान्याने विचार झाला असावा असा अंदाज आहे. जर नितीश कुमार यांना पुढं केलं असतं तर त्यांच्या राजकारणामुळे मुस्लिम वोट बँक ही तिसऱ्या आघाडीकडे वळण्याची भीती व्यक्त केली असती.
तर खरगेंच्या अनुभवाचा सगळ्यात मोठा फायदा हा इंडिया आघाडीला होऊ शकतो. खर्गे हे गेल्या 6 दशकांपासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. प्रत्येक राज्यातील काँग्रेसचं संघटन कसं आहे, कोण कुठं काय काम करतं याची सुद्धा त्यांना बारीक सारीक माहिती आहे. तर तळागाळातून संघटना माहिती असलेला आणि प्रश्नांची जाण असलेला नेता म्हणून सुद्धा खरगेंना ओळखलं जातं. याशिवाय खर्गे हे गेल्या 5 दशकांपासून निवडणुकांच्या राजकारणात सुद्धा आहेत. त्यांनी सलग 10 वेळा विक्रमी निवडणुका जिंकलेल्या आहेत. शिवाय त्यांनी स्वतः लोकसभेच्या 10 पेक्षा अधिक निवडणुका जवळून पाहिल्यात. शिवाय विविध राज्यांमधील बहुसंख्य विधानसभांच्या निवडणुकांमध्ये त्यांनी आघाडीवर राहून पक्षाचं काम केले. निवडून आलेले राजकारणी, संसदेच्या दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते, केंद्रीय मंत्री असा विविध अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. पंतप्रधान मोदी आणि भाजपला थेट टक्कर देईल या उंचीचा नेता सध्या देशात दुसरा नाहीये. तर पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्गे हे विश्वासू राजकारणी आहेत. ते जेवढे काँग्रेस पक्षाशी प्रामाणिक राहिलेत तेवढेच ते गांधी कुटुंबाशी सुद्धा प्रामाणिक राहिलेत. इंदिरा गांधी यांच्यापासून ते राहुल गांधींपर्यंत अशा 3 पिढ्यांशी खर्गे यांनी जुळवून घेतले. त्याचवेळी नितीश कुमार यांचं राजकारण भरोशाचं नाहीये. त्यांनी यापूर्वी अनेकदा मनासारखं हाती न लागल्यास भूमिका बदलल्याची सुद्धा उदाहरणं आहेत. तर गेल्या काही वर्षात नितीश यांनी 2 वेळेस भाजपची साथ सोडली आणि 2 वेळेस लालूंच्या सहकार्याने बिहारचं मुख्यमंत्रीपद भूषवले. तर नितीश कुमार यांना बिहारमध्ये पलटूराम अशी सुद्धा उपहासात्मक उपमा दिली गेलेली आहे. ते कधी भूमिकेवरून पलटतील सांगता येत नाही असाच या उपमेचा अर्थ आहे. पण यामुळेच खर्गे हे नितीश कुमारांपेक्षा उजवे ठरले असावेत असा सुद्धा अंदाज व्यक्त केला जातोय. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.